कल्याणीनगर अपघात प्रकरणात रक्ताचे नमुने बदलणारा किडनी तस्करमधील आरोपी आणि कर्मचाऱ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या डॉक्टर अजय तावरे याला कायमस्वरूपी सेवेतून काढून टाका, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ससून रुग्णालय तक्रार निवारण समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर सुधाकर पणीकर यांनी दिला आहे. वैद्यकीय अधीक्षक तसेच इतर अधिकारी कामावर रुजू झाल्यापासून सेवानिवृत्त होईपर्यंत बदली न करता एकाच जागेवर ठेवत असल्यामुळे लाखो रुपयांचे भ्रष्टाचार करून किडनी तस्करी तसेच बेकायदेशीर वैद्यकीय प्रमाणपत्र देऊन महात्मा फुले आरोग्य योजनामधील भ्रष्टाचार प्रकरण, कोरोनाच्या काळात व्हेंटिलेटरची कमतरता असताना त्रेचाळीस व्हेंटिलेटरचा वापर न करणे, त्यामुळे कोरोनाबाधित अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागला असा धक्कादायक अनेक प्रकार एकोणीसशे पंच्याहत्तरपासून सफाई कर्मचाऱ्यांसाठी लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र शासनाचे विविध विभागाचे परिपत्र देऊन सुद्धा सफाई कर्मचारी यांचे वारसा हक्क प्रकरण तसेच अनुकंपा तत्व प्रकरणामध्ये नियुक्ती करताना लाखो रुपयांचे भ्रष्टाचार करून शासनाच्या परिपत्रकाकडे दुर्लक्ष करून अनेक नियुक्त्या केल्या गेल्या. तसेच काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून भगवान बनवारी चावरे या सफाई कर्मचाऱ्याचा वारसा हक्क नोकरी पाच लाख ते दहा लाखाला जबरदस्तीने विकली. सदर कर्मचारी व त्याच्या परिवारावर अन्याय केला. डॉक्टर अजय तावरे व इतर अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आर एच बाबू रिठे या कर्मचाऱ्याने चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. तसेच गुन्हेगार शोजनेने डॉक्टर अजय तावरे यांच्या त्रासाला कंटाळून ससून रुग्णालयाच्या इमारतीवरून उडी टाकून आत्महत्या केली आहे. याशिवाय दोन हजार अठरामध्ये शिरूरची रेहाना याचा मृत्यू प्रकरणाचा रिपोर्टमध्ये लाखो रुपयांचा गैरव्यवहार करून पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हेराफेरी करून डॉक्टरांना मदत करून या मुलीच्या परिवारावर अन्याय केला. या सगळ्याला तावरे जबाबदार असल्याचा आरोप पणीकर यांनी केला आहे. या सगळ्याबद्दल संचालक कार्यालयाकडे तक्रार देऊनही तावरे व संबंधित अधिकाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. उलट अजय तावरे यांना प्रमोशन देऊन आणखीन मोठा गुन्हा करण्यास प्रोत्साहन मुंबई मंत्रालयातून दिले जात असल्याचा आरोपही पणीकर यांनी केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुधाकर पणीकर. ससून रुग्णालयात होत असलेला, अजय तावरेकडून होत असलेला बेकायदेशीर व्यवसाय, बेकायदेशीर दाखला देणे हे अनेक असं प्रकरण आता नुकतंच घडलेल्या अधिक पाटील अंमली पदार्थ प्रकारांमध्ये, ललित ललित पाटील प्रकारांमध्ये सुद्धा अजय तावरेच्या आते अजय तावरे वैद्यकीय अधीक्षक होते. त्यांच्या परमिशन किंवा त्यांच्या पास शिवाय आतमध्ये एकही व्यक्ती शिरू शकत नाही. तरी सुद्धा त्या ठिकाणी एवढा करोडो रुपयाच्या अंमली पदार्थाचा व्यवसाय त्या ठिकाणी होत होता आणि त्याला पळवणार सुद्धा अजय तावरेच्या गाडीमध्ये बसून ते पळून गेले. आपल्याला कल्पना नसेल, पोलीस शोधत होते इकडे तिकडे, पण शासकीय वाहनमधून त्या त्याला तिथून फरार करण्यात आले. त्याचप्रमाणे अनेक किडनी रॅकेटचे प्रकरण असेल, पेपरमध्ये बातमी होता, चौकशी चालू होते. किडनी रॅकेटमध्ये मेन आरोपी होता जो ससून हॉस्पिटलमध्ये जो एखादा पेशंट आल्यानंतर त्याचा मृत्यू होणार असेल, त्या आधी वैद्यकीय अधीक्षकाला कळवत असतो, त्यांना लगेच त्याच्या चिरफड करून त्याच्या आतले जो अवयव आहे किडनी सारखा हे सगळा कडू कडून घेतो आणि ट्रान्सप्लांट करतो. यापूर्वी देखील या या प्रकारांमध्ये अनेक तक्रार किडनी किडनी पेशंटच्या पोटातल्या जो अचानक त्यांना पोस्टमार्टम केले त्या पोटातील काहीच नाही अशा प्रकारच्या अनेक तक्रार त्या ठिकाणी.
आता तुमची मागणी काय नाही?
आमच्या मागणी आहे अजय तावरे सुटायला नाही पाहिजे, अजय तावरेवर कडक कारवाई व्हायला पाहिजे, कायमस्वरूपी त्याला बडतर्फ करायला पाहिजे. निलंबित करून काय उपयोग, निलंबित केल्यानंतर परत ते सगळा हे सोडून येणार जामीनवर आणि जामीनवर आल्यानंतर सगळा बिझनेस फोडणार, करोडो रुपये लालच देऊन बिझनेस फोडून घेणार आणि परत तिथे येऊन बसणार. म्हणून त्याला निलंबित नाही, कायमस्वरूपी त्याला बडतर्फ करायला पाहिजे असं आमच्या मागणी आहे.
याच्यात हात कुणाचा वाटतं तुम्हाला याच्यात?
यामध्ये आज जो सत्तेवर असलेला बीजेपी सरकारच्या मुख्यमंत्रीचा आहे, आरोग्यमंत्रीचा आहे, उपमुख्यमंत्रीचा हात त्यांच्या डोक्यावर आहे. आता आपल्याला कल्पना असेल अजितदादाचं नाव येऊन येऊन ते थांबले परत. अजितदादाचे आशीर्वाद यांच्या तोंडातून अनेकदा अजितदादाच्या पीएनचा फोन येतो ना, मी स्वतः तिथं बसलेला आहे, ऐकलेला आहे ना. अजितदादाच्या हात त्याच्या त्याच्या डोक्यावर आहे आणि फडणवीसच्या डोक त्यांच्या हात डोक्यावर आहे आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या यांच्या डोक्यावर हात आहे, त्याच्यामुळे त्याच्या सस्पेंड होतो आणि पुन्हा तिथे येतो. आम्ही अगर समजा आम्ही आज पोलीस कमिशनरला भेटणार भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांना पुन्हा एकदा आम्ही निवेदन देणार आहोत. अजय तावरेवर कडक कारवाई नाही केला, त्याला ससून प्रशासनने बडतर्फ नाही केला, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर प्रथम आंदोलन चालू करणार आहे. आधी या मोठ्या प्रमाणात आंदोलन असेल, कर्मचारी अनेक तिथं रस्त्यावर उतरले, कारण कर्मचारीला खूप त्रास आहे, महिला कर्मचारीला खूप त्रास आहे, जेंट्सला त्रास आहे. तर म्हणून आमच्या या तावरेच्या विरुद्ध तोपर्यंत त्याला बडतर्फ करत नाही, आम्ही तीव्र आंदोलन करत राहणार.